हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. Hukumachi Rani ही या मालिकेच्या नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आला आहे. इकडे उर्मिला आणि विक्रांत या दोघांचाही प्लॅन चाललेला असतो की खरंच राणी त्या दिवशी तिच्या पदराला आग लागलेली त्याच दिवशी जळून खाक झाली असती तर खूप बरं झालं असतं, कारण आता राणी डोक्यावर बसते आणि पाणी डोक्यावरून जातं आहे याची त्यांना जाणीव झालेली असते. विक्रांत देखील तिच्या प्लॅनला सहमती देत असतो, त्याचबरोबर आपण काहीतरी केलं पाहिजे असं सांगत असतो. मालतीला तर आधीपासूनच राणीबद्दलची चीड आहे, त्यामुळे गोष्टींमध्ये ती काहीतरी चूक काढून राणीला बोल लावायचं थांबत नाही आहे. इकडे इंद्रा आणि राणीचं आत्तापर्यंत आपण गोड नातं बघतच आलो आहे, पण आता थोडीशी भांडणं आपण त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. इकडे राणी आणि इंद्रा दोघेजण बोलत असतात, परंतु इंद्रा मला हे मान्य नाही, मला जमणार नाही, मला करता येणार नाही असं राणीला सांगत असतो. हे सगळं सांगत असताना राणी देखील प्रचंड चिडत असते, कारण असं तुम्ही का म्हणताय की तुम्हाला जमणार नाही, करणार नाही, त्यामुळे राणीचा देखील प्रचंड चिडचिड होत असते. त्यानंतर राणीने गव्हाची खीर बनवलेली असते आणि ती खीर सगळे घरचे खात असतात, परंतु इंद्रा इथे देखील खोट काढतो. इकडे उर्मिला आणि विक्रांतचा असा प्लॅन असतो की या दोघांमध्ये अगदी एक्स्ट्रीम लेवलचं भांडण झालं पाहिजे आणि खरंच अशा गोष्टी आता होणार आहेत. इकडे इंद्रा तिला खिरीवरून बोलत असतो, त्याचबरोबर मालती वगैरे सगळे घरातले तिथे असतात. मग ही अशी खीर आहे, ही मी खाणार नाही असं स्पष्टपणे इंद्रा राणीला बोलून दाखवत असतो. त्यावर राणी म्हणते, आता तुम्हाला त्याची सवय करून घ्यावी लागेल आणि माझी देखील सवय करून घ्यावी लागेल असं स्पष्टपणे ती त्याला सांगत असते. आणि या दोघांची भांडणं बघून उर्मिला आणि विक्रांत मात्र प्रचंड खुश असतात, त्याचबरोबर मालती देखील खुश असते. पण या दोघांचं हे खरंच नाटक आहे की खरंच एकमेकांवर चिडून ते एकमेकांशी भांडतायत हे येणाऱ्या भागांमध्ये समजणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.